किलोला शेवग्याला शंभर रुपये रेट सगळ्यांना पाहिजे असता, मग छाटणी कधी केली पाहिजे ती? तर आपली जी छाटणी केलेली आहे आता शेवग्याची फक्त वीसच दिवस झाले, ते वीस दिवसात इतकं छान फुटवा येतं. तर आपल्या शेवग्याची व्हरायटी कुठली आहे, आपण लागवड किती बाय किती अंतरावर केलं आहे, तुम्हाला सगळं आजच्या व्हिडिओतून मी सांगणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आकाश पराडे. सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ चालू करायच्या आधी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करून घ्या, कारण की शेती संबंधित व्हिडिओ तुम्हाला आकाश पराडे रोजच सांगत राहणार आहे तिथून पुढे जसा टायमिंग भेटेल तसं. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली सहा जानेवारीच्या आधी लागवड होती आपली, आणि लागवड करताना आपण चौदा बाय आठवर लागवड केलेली आहे. ही मधलं पट्यातलं अंतर आपण चौदा फूट ठेवलेलं आहे आणि दोन रोपाच्या मधलं अंतर म्हणजे ही अंतर आपण आठ फूट ठेवलेलं आहे, कारण की शेवग्याला जास्त दाटण चालत नाही, जेवढं फु असं सुटसुटीत असेल तेवढा त्याला जास्त माल लागतो. तर आता ही प्रश्न झाला, तर त्याच्या बाबतीत नंतर बोलू. आता आपण शेवग्याची छाटणी करताना कुठली काळजी घेतली पाहिजे ती तुम्हाला सुरुवातीला सांगतो. ती छाटणी कशा प्रकारे केली पाहिजे ती. तर ही आपला शेवगा आपण छाटणी केलेली आहे. आपण छाटणी करताना करवत वापरलेली आहे. करवत वापरल्यानंतर आपला एक व्हिडिओ आहे बरं का, मी म्हणलं त्या व्हिडिओमध्ये की किती दोन एका दिवसात दोन एकर शेवगा छाटला, ते तुम्हाला कशी करवत घेतली तीच माहीत होईल सगळं, म्हणजे कुठली करवत वापरायची ती बी तुम्हाला समजेल. तर आता छाटणी करताना तुम्हाला काय करायचं, फक्त ही नराधमफट, ही मधला नरफट आहे इथं दिसतोय तुम्हाला, ही नरफट अजिबात ठेवायचं नाही, ह्या नराफटाला माल लागत नाही. आणि ही आपल्या साईजच्या फुटव्यांचा पूर्णपणे म्हणजे ताव पूर्णपणे खिचून घेतो आणि साईडच्या फुटव्यांना जास्त माल लागत नाही. त्यामुळे ही नरफट प्रत्येक ह्याचा नरफट मोडून टाकायचा आहे आणि दोन ते तीनच फुटवं ठेवायचे प्रत्येक झाडाला, जास्त फुटवं अजिबात ठेवायचं नाही. तर आणि ही लय झालं का अर्धा फूट, अर्धा फुटाच्या वर जास्त अर्धा ते पाऊण फूट फक्त ही दांडा ठेवायचा आणि त्याच्यावर अजिबात जास्त कट करायचा. तुम्ही बघू शकता आपलं प्रत्येक हीच आहे प्रोसेस. आता इथं एकाच ह्यातनं दोन फूट आली त्यामुळे ही दोन ठेवली ती, त्याच्या पलीकडे ठेवलं नाही. कुठं कुठं मी फुटवं तुम्ही बघू शकता, या फुटवं दोनच ठेवले ते. आणि ह्या ह्याच्यातली बी आपल्याला इरळणी परत करावं लागते, म्हणजे जास्त माल होतो, त्यामुळं जास्त फुटवं अजिबात ठेवायचं नाही, तर फुटवं फक्त मापात ठेवायचं. आणि शेवगा छाटणी कर केल्यानंतर लगेच कुठला स्प्रे घ्यायचा. आता आपण ही शेवगा छाटून फक्त वीस दिवस झाले ते, म्हणजे आपण माझ्या अंदाजाने अठरा का एकोणीस तारखेला शेवगा छाटणी केलेली आहे. आणि तुम्हाला शंभर रुपये किलो रेट घ्यायचा असेल, शंभर दोनशे सुद्धा सापडू शकतो, तर तुम्ही ऑगस्टमध्ये इथून पुढं ध्यानात ठेवायचं, ऑगस्टमध्ये छाटणी करायची. ऑगस्ट म्हणजे तुम्ही पंधरा तारखेच्या आत छाटणी करून घ्यायची. उन्हाळ्यात शेवग्याला रेट नसतो. आता माझ्या शेवग्याला माल होता एकरी मला सात ते आठ टनाचं उत्पादन निघालं, हे आपला दोन एकर शेवगा आहे, माल असताना मी शेवगा छाटला, कारण की पुढचं नियोजन बघितलं पाहिजे. तर जर मी शेवगा आता धरत बसलो असतो तर उन्हाळ्यात शेंग काढायला असती, उन्हाळ्यात शेंगाला रेट नसतो, त्यामुळे शेंगाला थंडीत रेट जास्त असतो आणि पावसाळ्यात जास्त रेट असतो. थंडीत दिवाळीत आणि पावसाळ्यात शाळा चालू होते त्यामुळे रेट असतो. ही माझा वैयक्तिक अनुभव आहे, तुम्हाला मी सांगत आहे. त्यामुळे तुम्ही इथून पुढे छाटणी करताना हीच काळजी घ्यायची. छाटणी काय केल्या केल्या मी इथं स्प्रे घेतला ह्याच्यावर तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा मी ब्ल्यू कॉपर दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम त्यात त्यात स्ट्रेप्टोसायक्लिनच्या तीन पुड्या आणि हमला अडीचशे एम एल आणि निमतेल तीसशे तीनशे मिली असा फवारणी घेतलेली आणि त्यात स्टिकर टाकलं होतं. पाऊस चालू आहे, वातावरण खराब आहे, त्यामुळे स्टिकर पाहिजे तर सिलिकॉन बेसमधला स्टिकर वापरा. आणि पूर्णपणे छाटणी केल्या केल्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूर्ण खोडं धुवून घ्यायची ती. जास्त दिवस घालवू नका, जास्त दिवस घालणं औषध स्ट्रॉंग आहे, परत कोंब जाळणार. शेवगा असं लय सेन्सिटिव्ह पीक आहे, ह्याला स्ट्रॉंग औषध अजिबात चालत नाही ती. आणि फवारणी केल्यानंतर तुम्हाला आता हे माझं फक्त वीस दिवस झालं असतील, नंतर पुढची प्रोसेस काय आहे की तुम्हाला बेड फोडून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपण कसं बेड फोडून घेतले ते आणि सरीच्या अवजारानं बेड फोडले ते. सरीच्या अवजारानं बेड फोडून घ्यायचं. शेवग्याची छाटणी करताना करवत वापरा बरं का, आणि करवत शंभर टक्के वापरा, कोयत्यानं हाणू नका. छप्पललं की वरली साल निघली की बुरशी लागती आणि पूर्णपणे फुटायला झाडाला अडचण येते, एवढंच काळजी घ्यायची. आणि तुम्ही खालनं आता ह्याला काव पेस्ट लावू शकता. काव पेस्ट लावल्यावर खालनं किडं बिडं अजिबात लागत नाही, तर ही लावली पाहिजे शंभर टक्के. किंवा तुम्हाला जर अजून सडू वाटत नसेल तर काय करायचं माहिती आहे का, आपलं जी घरचं शेण आहे ते शेण घ्यायचं आणि पूर्णपणे, आता तुम्ही म्हणचाल मला आम्हाला का ज्ञान शिकवायला लागला तू केलं नाही, तर मला टायमिंग नव्हतं त्यामुळं मी केलं नाही. हे तर पूर्णपणे इथं दांड्याला पूर्णपणे शेण लावून घ्यायचं. शेण जर लावलं तर तुमच्या झाडाला अजिबात बुरशी लागणार नाही आणि फुटवा व्यवस्थित होणार, एक नंबर फुटवा होणार. आता ह्याचा आपण नंतर विरळणी करणार आहे, कारण एवढा जास्त फुटव्याचा झाडाला अजिबात उपयोग नाही. तर तुम्ही जर शेवगा लावत असाल तर तुम्हाला मी सगळ्यांना एकच सांगेन की तुम्ही फक्त ओडिसी व्हरायटी लावा आणि ओडिसा व्हरायटीला भरपूर उत्पादन निघतं, फक्त त्याचं नियोजन व्यवस्थित पाहिजे. तर नवीन लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना मी शंभर टक्के सांगेन की लागवड तुम्ही जास्तीत जास्त जानेवारीमध्ये करा, कारण जानेवारीपासून चालू व्हायला जानेवारी महिन्याचं लागवड केली तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे मे पर्यंत सेटिंग होऊन जूनमध्ये तुमचा शेवगा चालू होणार, शाळा बिळा चालू होणार तेव्हा, आणि तेव्हा रेट शंभर टक्के सापडतो. आणि जानेवारीमधल्या शेवग्याला रेट सापडणार असं मी तर ऐकलं नाही. जूनमध्ये शेवगा तुमचा जे आहे ती जून, जुलै, ऑगस्टपर्यंत धरायचा, ऑगस्टमध्ये छाटणी करून टाकायची. अडीच महिन्यात भरपूर उत्पादन निघतं. ह्याचा एकरी खर्च जर सांगायला गेलं शेवग्याचा तर लय झालं तीस चाळीस हजार टकोऱ्यावरून वगुळ आला, ह्याच्या पलीकडे अजिबात खर्च होत नाही शेवग्याला. कुणाचं काय ऐकू नका, भरपूर कमी खर्च आहे शेवग्याला. फक्त की संयमाचं पीक आहे की जास्त बावरून जायचं नाही, रेट नाही सापडला की छाटणी करून टाकायची. आता ऑगस्टमध्ये छाटणी केल्यानंतर आपला माल चालू होणार कधी माहिती आहे? आता ऑगस्ट घेणार छाटणी केली आपण, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये आपला एंडिंगला शेवगा चालू होणार. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत आपण धरणार, तिथून परत नंतर आपण छाटणी करून टाकणार रेटचं कसं बघून, म्हणजे आपल्याला परत मे जूनच्या टायमिंगला शेवगा आणणार आहे. तर शेवग्या बाबतीत तुम्हाला एवढीच काळजी घ्यायची आहे, दुसरी काहीसुद्धा काळजी घ्यायची नाही. तर पुढचं नियोजन बी लवकरच आपल्या यूट्यूबला टाकणार आहे मी. तर फुटवा कसा झाला आहे ते नक्कीच सांगा.
आपण इथं सरीच्या अवजारानं बेड फोडले ते आणि बेड फोडताना झाडापासून किती अंतर ठेवले तुम्हाला ते दिसत असेल. लय बी झाडाच्या चिटकून घ्यायचं नाही, मुळ्या तोडत बसायचं नाही किंवा खोडाला इजा होईल असं काय करायचं नाही. सरीच्या अवजारानं बेड फोडले ते. आता बेड फोडून आपल्याला पुढली प्रोसेस आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला शेणखत एका झाडाला आपल्याला दोन पाट्या शेणखत टाकायचं आहे. इकडून एक पाटी आणि इकडून एक पाटी, एवढ्यात असं आपल्याला शेणखत टाकायचं आहे. दोन्ही साईडला एक एक पाटी. आणि रासायनिक खताचा डोस आपल्याला इथं अर्ध्या किलोनं करायचा. कोणी एक किलोनं करतं, काही सुद्धा करायची गरज नाही एक किलोनं, कारण की अर्ध्या अर्ध्या किलोचं दोन डोस केलेलं फायद्याचं आहे. एक किलो जी करता तुम्ही ती अर्ध्या अर्ध्या किलोचं दोन केलं ते डोस चालते. आता तसा डोस करून घ्यायचा आणि खतांचा कुठला डोस करायचा ते तुम्हाला पुढे मी नक्कीच सांगतो. एक पाच सहा दिवसांना आपण डोस टाकणार आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवतो. त्याला तुमच्या लक्षात आलं असेल की बेड कसं फोडून घ्यायचं. हे बघू शकता बेड फोडून घेतलं तर शेवग्याला डबल ड्रीप वापरा. ही आपली डबल ड्रीप आहे, कारण सिंगल ड्रीपचा काही सुद्धा उपयोग नाही. दोन्ही बाजूला आपलं खत मटेरियल राहतं, दोन्ही बाजूला ड्रीप असती, त्यामुळं शेवग्याला शंभर टक्के तुम्ही डबल ड्रीप वापरा. डबल ड्रीप वापरत असाल तर तुमचा नक्कीच फायदा होईल. आता ही बेड फोडून घेतल्यानंतर आणि आपण मध्ये फटं टाकलेलं आहे की बरेच शेतकरी काय करतो, ही फटं बाहेर काढून टाकतो, कारण की शेतकऱ्यांना वाटतं की आता ह्याचा काय उपयोग नाही, हे आपल्या शेवग्याला घातक आहे. तर ह्याच्यामध्ये शेवग्यामध्ये भरपूर कॅल्शियम आहे, माणसाला खायला भरपूर चांगला आहे आणि रानाला ताकद वाढवायला बी भरपूर चांगला आहे. बरेच शेतकरी थोडं थोड्या पैसे पैसे शेवग्याचा पाला विकतात, तर तसं कधीच शेतकरी मित्रांनो करू नका की आपल्या शेव आपलं मोला महागायचं खातं रानातून विकून टाकायचं आणि पाच पाच दहा हजार हजाराच्या बॅग आणायच्या रानात सोडायच्या, तर असं कधीच करू नका. ह्याच्यावर रोटोवेटर मारला म्या, पूर्णपणे भोगा झाले, थोडं राहिलंय. आता आपण एकदा माती लावल्यानंतर पूर्णपणे कुजून जाते पावसानंतर. ही फक्त वीस दिवस झाले, वीस दिवसात भरपूर मोठं फट होतं. तुम्ही माझ्या व्हिडिओत बघू शकता मागल्या. हे एवढं तुम्हाला कळायचं. ह्याच्यावर रोटर एकदाच मारलेला आहे आणि बेड फोडून झाले ते. तर शेवगा छाटणी केल्यानंतर तुम्ही बघू शकता फुटवं किती सुंदर फुटले ते, वीस दिवस झाले ते. आणि हे जे आपल्याला इरळणी करायची म्हणजे दाटण आहे, जास्त जास्त दाट ठेवून जमत नाही. हे जे आपल्याला इरळणी थोडी थोडी करायची, कारण जास्त दाटचा उपयोग नसतो, जेवढं पातळ असेल तेवढं फायद्याचं आहे. आणि शेवगा पिकाला जास्त स्ट्रॉंग औषध चालत नाही, ती त्याला कशी औषध लागते ती थोडी नॉर्मल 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 म्हणजे कशी जास्त कडक वासाची बी औषध चालत नाही ते अजिबात. एवढी तुम्हाला काळजी घ्यायची शेवगा फवारणी करताना. आणि आपला ही पूर्णपणे दोन एकरचा प्लॉट आहे. इथं आपलं एकरी उत्पादन सुरुवातीचं सात ते आठ टनाच्या आसपास निघलं आहे बरं का. मग नंतर मी शेवग्याला माल होता तरी बी छाटणी करून टाकली, कारण की आपल्याला पुढल्या रेटचं पडलेलं होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि मी आता असं व्हिडिओ ब्लॉगच बनवत राहणार आहे. प्रत्येक वेळेस एक एक माणूस आणायचा धरायला घरची भरपूर वैतागायला लागली ते. तर आता कशी होईना शेतकऱ्यापर्यंत माहिती पोचली पाहिजे ती, एवढं माझं ध्येय आहे. तर आजचा व्हिडिओ कसा झाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.